नेमके आले पिकाचे बाजारभाव रिव्हर्स काय येत आहे, चला तर मग जाणून घेऊ आजच्या या बाजारभाव व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती. त्या अगोदर नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव अक्षय, तुम्ही बघत आहात Agro farma. शेतकरी मित्रांनो, या चॅनलवरती आपल्याला शेती संबंधित व आले पिकाचे बाजारभावाविषयी रेग्युलरली व्हिडिओ येतच असतो. त्यासाठी या चॅनलला Subscribe मात्र नक्कीच करायचे, जेणेकरून काय होईल, जेव्हा आपला बाजारभावाचा व्हिडिओ अपलोड होईल त्यावेळेस सर्वप्रथम नोटिफिकेशन मात्र आपल्याला नक्कीच बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आपल्याला आले पिकाचे बाजारभाव आणि सोबतच आले पिकाचे बाजारभाव रिव्हर्स काय येत आहे याविषयी आपण अजून थोडक्यात चर्चा करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, पहिला मुद्दा म्हणजे तर आले पिकाचे बाजारभाव रिव्हर्स काय येत आहे. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच जर ठिकाणी आपण बघितलं तर काही काही भागामध्ये आपल्याला पाणी कमी पडणं आपल्याला बघायला मिळतंय. जेव्हा म्हणजे आधी आठ दिवसा अगोदर ज्यावेळेस पाणी होतं तर बरेच शेतकऱ्यांना थांबलेले थांबलेले होते, पण आता मात्र गेल्या एक दोन दिवसापासून आपल्या बरेच शेतकरी म्हणताय की आम्हाला पाणी कमी पडतंय, नेमकी काढावी की थांबावी. तर शेतकरी मित्रांनो, आता शक्यतो जर की तुमच्याकडे पाणी कमी पडलं असेल तर तुम्ही नक्कीच काढली पाहिजे. आणि ज्या शेतकऱ्यांकडे पाणी आहे तर त्यांना थोडंसं धीर घेतला तरी चांगलंच आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजचे जे काही मूळ कारण जे आहे तर ते पाणी कमी पडल्यामुळं खूप सारे शेतकरी आले पिकाला काढताय. आणि आजचे जे काही बाजारभाव आहे तर आजचे जे काही आले पिकाचे बाजारभावाचे अपडेट आहे तर ती आपल्याला खूप म्हणजे वाढवावी बघायला मिळत नाही, कमी पण नाही. तर आपल्याला त्रेचाळीसशे रुपयापासून तर एकोणपन्नास रुपयापर्यंत आपल्याला खरेदी बघायला मिळते. काही काही ठिकाणी कमी जास्त आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आपल्या मालाच्या क्वालिटीवरती देखील भाव ठरत आहे. त्यासोबत शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या आले उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत देखील नक्कीच पोहोचवा. आणि तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या टायमामध्ये आले पिकाचे बाजारभाव वाढू शकतात का? कारण की हे कोणीही सांगू शकत नाही, हे फक्त एक अंदाज बांधावा लागत असतो की येणाऱ्या टायमामध्ये भाव वाढ वाढू शकतात. आता तुम्हाला देखील चांगल्या प्रकारे अनुभव आलेला असेल, त्यामधून बाकी आपल्या इतर शेतकऱ्यांचा देखील निश्चितच फायदा होऊ शकतो. चला तर मग भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत या चॅनल नवीन असाल तर या चॅनलला Subscribe करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपले उत्पादक आले उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत नक्कीच पोहोचवा, जेणेकरून त्यांचा देखील थोडाफार फायदा नक्कीच होईल. धन्यवाद.